OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती की जी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झाली होती. कधी झाली होती? एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झाली होती. त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आता आपण पाहणार आहे की साधारणतः जवळपास पेसा सोडून इतर सर्व जे सव्वीस जिल्हे आहेत त्या सव्वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी परीक्षा झाली होती. सॉरी तेवीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी परीक्षा झाली होती आणि तेरा जिल्हे ज्याची पेसाची या ठिकाणी बाकी आहे. तर ती परीक्षा आता कधी होणार आहे हे आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. I B P S ने ही परीक्षा घेतलेली आहे. तर पेपर पॅटर्न त्यांनी या ठिकाणी आपल्या समोर दिलेला आहे. ज्याच्यामध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी होता, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी होता, जी के पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी होतं आणि या ठिकाणी मॅथ आणि रिझनिंग, ज्याला रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी असं यांनी म्हटलेलं आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुण म्हणजे दोनशे गुणांची ही परीक्षा होती. या ठिकाणी कोणतीही निगेटिव्ह पद्धत नव्हती. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता ही जी परीक्षा यामध्ये किती गुण कोणाला मिळालेले आहेत हे संपूर्ण पाहणार आहे आणि इतर जिल्ह्याचे सुद्धा निकाल जसे या ठिकाणी जाहीर जातील तसे तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. तसंच या ठिकाणी आता उरलेले पेसाची भरती आणि अंतर्गत होणारी भरती परीक्षा तसंच यांची सिलेक्शन लिस्ट सुद्धा तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अगोदर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला तर लाईक करायचं आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला अत्यंत आनंदाची बातमी आहे की येणाऱ्या अक्षय तृतीयानिमित्त आपल्या वेगवेगळ्या बॅचेस यांना आपण ऑफर देत आहे, ज्याच्यामध्ये डी एम ई आर भरती, शिक्षक पात्रता भरती तसंच अंगणवाडी सुपरवायझर भरती, ज्याच्यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही भरतीसाठी दोन हजार रुपयामध्ये आपण सहा महिन्यासाठी या ठिकाणी तुम्हाला काही ऑफर देत आहे. किती? आणि ही ऑफर फक्त आज आणि उद्या. किती दिवस आहे? नऊ आणि दहा तारखेला, अकरा तारखेला कोणालाही ऑफर मिळणार नाही. तसंच जिल्हा परिषदच्या ज्यांच्या परीक्षा बाकी आहेत त्यांच्यासाठी आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक यांच्यासाठी सुद्धा आपण ऑफर दिलेली आहे, जी ऑफर फक्त हजार रुपयामध्ये सहा महिने तुम्हाला या ठिकाणी आहे की जेणेकरून तुम बरेच लोकांचा अभ्यास बाकी आहे त्यांना रिव्हिजन मिळावी. प्रत्येकाला वाटत आहे की अभ्यास झालेला आहे, मात्र असं नसतं. त्यासाठी आपल्याला परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रिव्हिजन करत राहावं लागतं. त्यासाठी आपल्याला ऑफर दिलेली आहे. तसंच आपल्या D S F L D S F एलच्या इतर बॅचेस सुद्धा आपल्या सुरू आहेत, ज्या बॅचेसच्या माहितीसाठी आपण ऑफरसाठी काय करायचं आहे, हा जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर सात या नंबरवर कॉल करायचा आहे आणि या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. थोडा टेक्निकल इश्यूमुळे आपला व्हॉट्सअप नंबर चेंज झालेला आहे. या नंबरवर तुम्हाला ज्या पण परीक्षेची माहिती पाहिजे तुम्ही या नंबरवर मेसेज करा. या ठिकाणी तुम्ही उदाहरणार्थ तुम्हाला डी एस एफ एलची माहिती पाहिजे, अंगणवाडी सुपरवायझरची माहिती पाहिजे तर तुम्ही या नंबरवर जाऊन अंगणवाडी माहिती पाठवा असा मेसेज करा. आम्ही तुम्हाला त्या बॅचचा टाइम टेबल आणि संपूर्ण माहिती पाठवून देणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला OOAcademy Pune app download करायचं आहे. तर आता आपण बघूया की यांचा काय रिझल्ट लागलेला आहे. तुमच्या समोर या ठिकाणी स्क्रीन आहे, भरपूर पेजेस आहेत, त्यामुळे ही फाईल तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे at the rate double O academy. काय आहे? At the rate double O academy हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर आपण हा रिझल्ट टाकलेला आहे. या चॅनलवर जाऊन तुम्ही हा रिझल्ट काय करायचा आहे, डाउनलोड करायचा आहे. कुठं? At the rate double O academy इथे. सुरुवातीला काही आहे त्यांचे नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी बघा किती मार्क्स मिळवलेले आहेत. एका जिल्ह्यामध्ये दोन दोन जागा, या ठिकाणी फक्त एका कॅटेगरीसाठी एक जागा, दोन जागा फक्त आहे. तर कोणाचा नंबर लागू शकतो आणि कट ऑफ किती हाय चालला आहे हे तुम्हाला याच्यावरून एक अंदाज येईल. त्यानुसार तुम्हाला आता काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर बघा थोडी स्क्रीन मोठी करतो. एक नंबरची जी कॅन्डिडेट आहे वैशाली पवार यांना एकशे बावन्न मार्क आहेत. किती बावन्न मार्क आहेत? एकशे बावन्न मार्क आहेत. नंबर दोन ज्या व्यक्ती आहेत अनपट, स्वाती अनपट यांना सुद्धा एकशे बावन्न मार्क आहेत. मला सांगा की या ठिकाणी एकच जागा आहे. या ठिकाणी जागा किती आहे? खुल्या गटासाठी एकच जागा आहे आणि या ठिकाणी तीन जणांना तेवढे मार्क मिळाले आहेत. म्हणजे सिलेक्शन किती जणांचं होणार आहे? एकाचाच होणार आहे. त्यासाठी तुमचा अजून अभ्यास झालेला नसेल, तुमचा अभ्यास वाढलेला नसेल तर पटापट अभ्यासाला सुरुवात करा. डबल अकॅडमीची आपली वेगवेगळ्या दोन बॅचेस सुरू आहेत, रेग्युलर बॅच सुद्धा आहे आणि ज्यांना खरंच सिलेक्ट व्हायचं आहे अशांसाठी मेंटरशिप बॅच सुद्धा आपण अंगणवाडीची सुरू केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बघा नंबर तीन या ठिकाणी आहे एकशे पन्नास मार्क आहेत. अनपट, वाघमारे, जमदाळे, देवरे, इंगळे, सपकाळ यातले बरेच विद्यार्थी आपल्या अकॅडमीचेच आहेत, ज्यामध्ये टॉपर आलेले आहेत. तर तुम्ही हा रिझल्ट बघू शकता आणि याच्यावरून तुम्हाला कळू शकते की नेमकं किती गुणांचा कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो. तर या ठिकाणी पूर्ण कॅटेगरी दिलेली आहे, यांचं शिक्षण दिलेलं आहे, ग्रॅज्युएट, पी जी असं सगळं या ठिकाणी टोटल काय आपल्याला दिलेलं आहे. Minimum reservation marks for qualifications त्यांचे त्या ठिकाणी मार्क्स दिलेले आहेत की त्यांना ग्रॅज्युएशनला किती मार्क्स मिळालेले आहेत, त्यांच्या मार्क्सची टक्केवारी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कळू शकते की त्यांचा स्कोअर काय आहे. Domicile, N C L, non creamy layer या ठिकाणी त्यांची ओ याची कॅटेगरी दिलेली आहे. बघा एक नंबरचा जो कॅन्डिडेट आहे तो आहे ई डब्ल्यू एसचा. ई डब्ल्यू एस ची या ठिकाणी एकच जागा आहे, म्हणजे दुसरा जो ई डब्ल्यू एस आहे किती एकशे अठ्ठेचाळीस मार्क, एकशे बावन्न वर ई डब्ल्यू एस क्लोज झालं, एकशे अठ्ठेचाळीस वाल्या मार्कावाल्यांचं सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा आताच की स्पर्धा किती वाढत चाललेली आहे, त्यानुसार तुम्हाला काय तयारी करायची आहे. तर या ठिकाणी एकशे बावन्न वाले तीन जण आहेत, एकशे पन्नास वाले दोन, एकशे अठ्ठेचाळीस वाले तीन जण आहेत. किती आहेत? एकशे अठ्ठेचाळीस वाले तीन जण आहेत. बघा या ठिकाणी ओपनचा कट ऑफ हा एकशे अठ्ठेचाळीस वर लागणार आहे. कितीवर? एकशे अठ्ठेचाळीस, कारण की एकच जागा आहे. आणि ई डब्ल्यू एस या ठिकाणी एस सी चा कट ऑफ बघा, एस सी ची सुद्धा इथे एकच जागा आहे. एस सी ची एकच जागा असल्यामुळे एस सी चा कट ऑफ इथे एकशे बावन्न ला लागला आणि ओपनचा कट ऑफ इथे किती लागलेला आहे?
एकशे अठ्ठेचाळीसला लागलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे वेगवेगळे स्कोर्स या ठिकाणी दिलेले आहेत. ही फाईल डाउनलोड करण्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन ही फाईल काय करू शकता, डाउनलोड करू शकता. ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्याचा रिझल्ट अजून जाहीर झालेला नाही, ज्यांनी ज्यांच्याकडे रिझल्ट आलेला आहे त्यांनी माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर मला तो पाठवून द्यायचा आहे. तर बाकीच्यांचे सगळ्यांचे रिझल्ट लागतील. तसंच आपण एक स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स काय मिळणार आहे, पर्सनल गायडन्स मिळणार आहे. तसंच तुमचं स्टडी नियोजन स्टडी नियोजन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुमचं दररोजचा अभ्यास काय करायचा काय नाही करायचा ही संपूर्ण माहिती, पुस्तक कसं वाचायचं, विशेष म्हणजे स्मार्ट पद्धतीनं तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे हे मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. रेग्युलर बॅचची फीस सध्या ऑफर आहे दोन हजार रुपयामध्ये सहा महिने अंतर्गत आणि सरळ सेवेसाठी सुद्धा. मात्र ही ऑफर उद्या संपल्यानंतर तीन महिने ती दोन हजार रुपये फक्त तुमची तीन महिन्याचीच फीस असणार आहे. आणि ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करायची इच्छा आहे त्यांनी जो तुमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहे तुमचे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि त्याच्या बाजूला त्र्याऐंशी वाला नंबर सुद्धा स्क्रीनला दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता. तसंच मेंटरशिप बॅचमध्ये या ठिकाणी तुमच्याकडून पर्सनली आम्ही अभ्यास करून घेणार आहे. बऱ्याच लोकांना या ठिकाणी कळत नाही की नेमकं अभ्यास कसं करावं, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहेत. तर या ठिकाणी ही जी यादी आहे एकूण तीस पेजेसची यादी आहे. साधारणतः या ठिकाणी एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांमधून फक्त अकरा जागा, मला वाटतं अकरा का बारा जागा फक्त या ठिकाणी आहे, तेवढ्या लोकांचं काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. त्यानुसार या ठिकाणी ही यादी आपण डाउनलोड करा आणि इतर याद्या मला पाठवून देण्याचं हे करायचं आहे. तर त्यासाठी परत एकदा टेलिग्राम चॅनल सांगतो, at the rate double O academy A C A D E M Y या टेलिग्राम चॅनलवर आपलं सर्व याद्या तुम्हाला काय भेटून जातील. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. तसंच यावेळेस टीचर भरती, शिक्षक पात्रता, तसंच आरोग्य सेवक सेविका यांच्यासुद्धा आपल्या बॅचेसच्या ऑफर दिलेल्या त्यासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तसंच ज्यांना अंगणवाडीमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे ज्यांना अंगणवाडीमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे त्यांना टोटल नोट्ससुद्धा आपण अवेलेबल केलेले आहे, टेस्ट सिरीजसुद्धा त्यांना अवेलेबल केलेले आहेत, ज्या तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच I C D S विषयाचे एम सी क्यू सुद्धा आपण अवेलेबल केले आहेत की जे तुम्ही काय घरपोच मागवू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला न कळली असेल. लवकरच आपण नवीन जिल्ह्याचा रिझल्ट घेऊन तुमच्या समोर हजर राहणार आहे. हा व्हिडिओ सगळ्या ग्रुपवर तुमच्या शेअर करा, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तुमच्या मैत्रिणींनी ही परीक्षा दिली असेल पण निकाल लागला नाही हे त्यांना माहीत जर पडलं नाही तर ते त्यापासून काय वंचित राहू शकतात. म्हणून हा व्हिडिओ सगळ्यांनी काय करायचा आहे, शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. दोन्ही नंबर लक्षात ठेवायचे आहे. व्हॉट्सअपसाठी हा वरचा नंबर आहे, टेक्निकल इश्यूमुळे काही दिवस हा बंद आहे आणि कॉलिंगसाठी हा नंबर आहे, याच्यावरही कॉल केला तरी काही फरक पडत नाही. ओके, thank you, धन्यवाद.